पूर्णपणे नैसर्गिक हिरवा रंग असलेला हा जो ढोकळा आहे तो आहे पालक ढोकळा. विशेष म्हणजे ना रवा ना बेसन पीठ दोन्हीही न वापरता छान पौष्टिक असा ढोकळा केलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. हे बघा, मस्त असा स्पॉन्जी लुसलुशीत ढोकळा झालेला आहे. चला तर मग लगेच हा ढोकळा करायला घेऊ. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे पालक. तर या ठिकाणी 2 चांगल्या मूठभर असा पालक घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार पालक जो आहे तो तुम्ही कमी घालू शकता किंवा थोडासा जास्त घातला तरीसुद्धा चालतो. शक्यतो पालकाची छान ताजी कोवळी अशी पानं घ्यायची. पाणी घालून पालक स्वच्छ धुवून घ्यायचा. आता इकडे पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये हा जो स्वच्छ धुतलेला पालक आहे तो घालायचा. अगदी 5 ते 10 सेकंद याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे, उकळत्या पाण्यामध्ये. वाटल्यास एकदा खालीवर करा आणि मग लगेच हा जो पालक आहे तो बाहेर काढायचा. अशा पद्धतीनं पालक जो आहे तो हलका वाफवून म्हणजे ब्लांच करून घेतला आहे. त्यानंतर या ढोकळ्यासाठी रवा वापरणार नाही आहे, बेसन पीठ वापरणार नाही आहे, तर मग काय घेतलं आहे, तर या ठिकाणी मूगडाळ भिजवून घेतलेली आहे. साधारणपणे 0.75 कप किंवा 1 वाटी मूगडाळची आहे ती भिजवून घेतली आहे. त्याचप्रमाणे पाव कप किंवा एक छोटी चटणीची जी वाटी असते ती भरून तांदूळ भिजत ठेवला होता. साहित्य तुम्ही रात्रभर भिजवून घ्या किंवा अगदी 4-5 तास जरी भिजत ठेवलं तरी पुरेसं आहे. आता हे भिजलेलं डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढायचं. काढताना शक्यतो पाणी जे ते असं बऱ्यापैकी निथळून मग मिक्सरच्या भांड्यात काढा. पाण्याचा वापर आपल्याला कमीत कमी करायचा आहे, कारण डाळ आणि तांदूळ ऑलरेडी भिजलेलं असतं, त्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं. त्याच्यामुळं पाणी जर का जादाचं घातलं तर ते जास्त होऊ शकतं. मिक्सरचं मोठं भांडं वापरा, म्हणजे साहित्य एकाच वेळी बारीक करता येतं. आता याच्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा. आवडीनुसार हिरवी मिरची घातली. पालकला तशी चव नसते, त्याच्यामुळं तिखट आणि आलं जर का याच्यामध्ये असेल तर छान लागतं. चवीनुसार मीठसुद्धा यातच घातलंय. हे बघा, हे असं शक्य तितका एकजीव असं फिरवून घ्यायचं, छान बारीक असं वाटलं गेलं पाहिजे. शक्यतो पाणी घालायची गरज पडत नाही आधी म्हटल्याप्रमाणे. जर तुम्हाला अगदी घट्ट वाटलं, मिक्सर फिरत नसेल तर थोडंसं 2-3 चमचे पाणी याच्यामध्ये घालू शकता. पण हे जे पीठ आहे ते खूप पातळ व्हायला नको, नाहीतर मग ढोकळा सेट व्हायला प्रॉब्लेम होतो. आता याच्यामध्येच ब्लांच केलेला पालक घातला आहे. पुन्हा एकदा चांगलं फिरवून घ्या, जेणेकरून पालक जे आहे ते एकसारखं याच्यामध्ये मिक्स होईल. हे बघा, छान असं हिरव्या रंगाचं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप घट्टही नाही आहे आणि अगदी पातळही नाही आहे. त्याच्यामुळं जर का पोह्याची डिश असेल तेवढ्या आकाराच्या 2 प्लेट्समध्ये हे जे बॅटर आहे ते पुरेल. तर या ठिकाणी मी एक केकचं भांडं घेतलेलं आहे आणि दुसरी ही अशी प्लेट घेतलेली आहे. छान काठ असलेली खोलगट अशी प्लेट घ्यायची.
दोन्हीला तेल लावून घ्यायचं. तेल जे आहे ते बऱ्यापैकी व्यवस्थित जास्त लावून घ्या, म्हणजे मग ढोकळा जो आहे तो व्यवस्थित भांड्यापासून सुटतो. तर या ठिकाणी दोन वेगवेगळ्या भांड्यांमध्ये मी वाफवून घेणार आहे. या ठिकाणी इडली कुकर जे आहे त्याच्यामध्ये मी केकचं भांडं ठेवणार आहे. तर हे असं पाणी घालायचं, त्याच्यावर स्टँड ठेवलं आणि त्यावर हे केकचं भांडं जे आहे ते ठेवलं आणि दुसरी जी प्लेट आहे ती कढईमध्ये ठेवणार आहे. तर कढईमध्ये सुद्धा पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर स्टँड ठेवलं आहे आणि ही प्लेट जी आहे ती अशी व्यवस्थित बसते. वरून कढई जी आहे ती झाकता येते. बॅटर ह्याच्यामध्ये घालण्यापूर्वी दोन्ही भांडी जी आहे ती व्यवस्थित गरम होऊ द्यायची. आता फक्त एकच साहित्य राहिले, ते म्हणजे ढोकळा फुगण्यासाठी, छान फुलण्यासाठी याच्यामध्ये आपण घालणार आहोत इनो फ्रूट सॉल्ट. तर इनो फ्रूट सॉल्टचं जे एक छोटं सॅशे असतं त्यातला थोडा भाग शिल्लक राहील इतपत इनो याच्यामध्ये घालायचा आहे. साधारणपणे 1 टीस्पून इनो याच्यामध्ये लागतो. घातल्या घातल्या हे असं चांगलं फटाफट फेटून घ्यायचं. हा असा भरपूर फेस होतो. जर का सोडा व्यवस्थित एकसारखा मिक्स झाला नाही तर काय होतं, ढोकळ्यामध्ये पॅचेस येतात, काही भाग फुगतो, काही भाग पिवळा पडतो. त्याच्यामुळं हे असं व्यवस्थित एकसारखं मिक्स झालं पाहिजे याची काळजी घ्या. आणि ही जी प्रोसेस आहे ती शक्य तितक्या लवकर करायची आहे, म्हणजे मग यातला जो गॅस आहे तो जाणार नाही. हे बघा, हे असं व्यवस्थित फेटून झालं की लगेच गरम झालेल्या दोन्ही भांड्यांमध्ये हे मिश्रण जे आहे ते ओतायचं आहे. पहिल्यांदा केकच्या भांड्यामध्ये हे निम्म्याच्या वर बॅटर जे आहे ते ओतलं. हलकंसं याला एकसारखं करून याची लेवल करून घ्यायची आणि मग वरून थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं. जर का ढोकळ्याचं स्टँड असेल तर त्याच्यामध्ये 2 प्लेट्स असतात, त्याच्यामध्ये पूर्ण बॅटर व्यवस्थित मावतं. आता उरलेलं जे बॅटर आहे ते हे असं कढईमध्ये जी डिश ठेवली होती त्याच्यामध्ये घातलं आहे. यालासुद्धा हलक्या हातानं एकसारखं करून घ्या आणि मग याच्यावर सुद्धा लाल तिखट भुरभुरलं. झाकण ठेवलं आहे. जर का झाकण अगदी घट्ट बसणार असेल तर वाफ जाण्यासाठी थोडीशी जागा ठेवा. मध्यम ते मंद आचेवर 15 ते 18 मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. जर का हा ढोकळा वाफल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर लगेच जर का चेक करायला घेतलं तर काय होतं की ढोकळा जो आहे तो अजून सेट व्हायचा असतो, त्यामुळं लगेच चाकू किंवा बोट जे ते आत जातं. त्याच्यामुळं तसंच झाकण ठेवून एक थोड्या वेळ याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, कारण मूगडाळीचा जो ढोकळा आहे त्याचा जो लेअर आहे तो सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. थंड झाल्यानंतरच हा जो ढोकळा आहे तो व्यवस्थित असा जमून येतो. हे बघा, पूर्णपणे थंड झाल्यानंतर याचे धारदार अशा चाकूनी चौकोनी काप करून घ्यायचे. छोटे छोटे पीसेस कट करून घेतले. हे बघा, असा मस्त लुसलुशीत असा ढोकळा झालेला आहे. जाळीसुद्धा अगदी छान पडली आहे. ढोकळा मूग डाळीचा आहे आणि पालक घातलाय तरीसुद्धा अतिशय छान असा लागतो. मस्त असा हिरवा रंगही आलेला आहे. आता याला फोडणी देण्यासाठी तेल गरम केलं.
2 ढोकळे त्याच्यामुळं तेल थोडंसं जास्त घेतलं आहे. याच्यामध्ये मोहरी घातली, जिरे घालायचे, तीळ घालायचे, हिरवी मिरची घातली आहे, हिंग घातलं. आता हा जो ढोकळा आहे तो भिजवलेल्या डाळीचा आहे, त्याच्यामुळं बेसन पिठाच्या ढोकळ्याप्रमाणे खूप कोरडा असं लागत नाही, त्याच्यामुळं याच्या फोडणीमध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही. अशीच ही जी तेलाची फोडणी आहे ती तुम्ही ढोकळ्यावर पसरवून घेऊ शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खोवलेला ओला नारळ असेल तर आणखी उत्तम, तो वरून घालू शकता भरपूरसा. तर हा असा आपला पालक मूग डाळ ढोकळा जो आहे तो तयार झाला. अगदी लहान मुलंसुद्धा जर का पालक खात नसतील तर या पद्धतीनं हा जो ढोकळा आहे तो करून तुम्ही त्यांना देऊ शकता, ते सुद्धा हे ढोकळा खातील. याच्यासोबत खाण्यासाठी एक तर तुम्ही टोमॅटो केचप किंवा चिली केचप घ्या किंवा सरळ ओल्या नारळाची छान डाळी घालून पातळसर अशी चटणी जरी केली तरी अगदी मस्त लागते. जर का तुम्हाला फारसं तेलकट असं काही करायचं नसेल, छान पोटभरीचं मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी करायचं असेल तर या पद्धतीनं पालक मूग डाळ ढोकळा जो आहे तो अवश्य करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.